हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला सुतक काळामध्ये काय नियम पाळायचे आहेत. मी तुम्हाला थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की सात सप्टेंबर रविवारी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी आपलं चंद्रग्रहण सुरू होणार आहे आणि मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. एकूण कालावधी राहणार आहे तीन तास तीस मिनिटे, म्हणजे साडेतीन तास राहणार आहे. आपल्याला सुतक काळ लागणार आहे तो बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आपला सुतक काळ लागणार आहे. स चंद्रग्रहण हे त्याच्यामध्ये आपल्याला काय नियम पाळायचे आहेत तुम्हाला सांगण्याच्या अगोदर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहावी. स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजारी मुले, वृद्ध आणि गर्भवती स्त्रियांनी आपल्याला सुतक काळ केव्हापासून पाळायचा आहे? तर सुतक काळाचा कालावधी राहणार आहे पाच वाजून पंधरा मिनिटांनी आपल्याला सुतक काळ पाळायचा आहे. सुतक काळामध्ये असं काही स्ट्रिक्टली न काही पाळाय पाळता आपल्याला थोडक्यातच मी तुम्हाला काही सांगणार आहे, ते तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर आपण सगळ्यांसाठी मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही अन्न शिजवत असाल तर तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही त्या दिवशी अन्न शिजवायचं आहे आणि ते तुम्ही सगळं अन्न संपवायचं आहे. जर अन्न तुमच्याकडून जर उरलं तर त्या अन्नामध्ये तुम्ही तुळशीचे पानं टाकू शकता आणि पाण्यामध्ये पण तुम्ही जे पाणी यूज करता त्या पाण्यामध्ये पण तुळशीचे पानं टाकू शक शकता. कारण याच्यासाठी मी सांगते की त्या दिवशी चंद्रग्रहण खूप मोठं आहे आणि आपली नकारात्मक ऊर्जा अशी आपल्या घराने पसरू नये, आपल्या अन्नामध्ये पाण्यामध्ये पसरू नये. आपल्याला मनामध्ये काहीही निगेटिव्ह विचार येत असतात, कारण आपले हे मन हे खूप विचार करत असते. म्हणून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये नां नांदावी याच्यासाठी तुम्ही तुळशीचे पानं आपल्या अन्नामध्ये पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि ते आपण अन्न पाणी नंतर यूज पण करू शकतो. आणि ज्या या काळामध्ये आपण सर्वजण धार्मिक कार्य करायचं आहे आणि बाहेर येऊन आपल्याला चंद्राला पाहायचं नाही. त्या काळामध्ये तुम्ही आपल्या घरामध्ये देवपूजा किंवा एखादी तुम्हा तुम्हाला स्तोत्र मंत्र येत असतील तर तुम्ही सगळेजण मंत्रपठण करू शकता, स्तोत्रपठण करू शकता, ना देवाचं नामस्मरण करू शकता, भगवान विष्णूंची सेवा तुम्ही त्या दिवशी करू शकता. आणि तुम्हा सगळ्यांसाठीच मी सांगते की तुम्हाला चंद्रग्रहण संपल्याच्या नंतर तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे. तुम्हाला स्नान करूनच तुम्हाला सर्व गोष्टी नंतर करायच्या आहेत. तर आपण गर्भवती महिलांसाठी काही सांगूया. तर गर्भवती महिलांसाठी मी सांगते की तुम्ही बाहेर वरंड्यात येऊन तिथे की तुम्हाला तिथून तुम्हाला चंद्र दिसणार आहे अशा ठिकाणी तुम्हाला यायचं नाही. पण जे पाळणार आहेत त्यांच्यासाठीच मी सांगते बरं का. तर ज्या स्त्रिया पाळणार आहेत त्यांनी तुम्ही असं बाहेर येऊन चंद्राला पाहायचं नाही आपल्या डोळ्यांनी. आणि तुम्ही त्या दिवशी तुम्हाला असेही प्रश्न पडतात की आपण आम्ही स्ट्रिक्टली पाळायचं आहे का, जसं काय स्टॅच्यू जसं थांबतो तसंच आम्हाला थांबायचं आहे का, तसं बिलकुल नाही. तेवढंही काटकसरीने आपल्याला पाळायची गरज नाही. जेवढं तुम्हाला सहन होईल, जेवढं तुम्हाला असं वाटेल की हे पाळणं गरजेचं आहे तेवढंच तुम्ही पाळायचं आहे. म्हणजेच की त्या दिवशी तुम्ही काही कट करायचं नाही, भाज्या वगैरे किंवा एखाद्या धारदार वस्तूंना म्हणजे चाकू सुरी असेल किंवा विळती असेल आपल्या घरातली त्यांना तुम्ही बिलकुल हात लावायचा नाही, कारण याच्या आपल्या जे घरातले वडीलधारी माणसं असतात पहिलेपासून चंद्रग्रहण सूर्यग्रहणामध्ये अशा गोष्टी त्यांनी पाळलेल्या आहेत. त्यांना काही वाटलं म्हणजे त्यांना काही असा अनु अनुभव आला असेल त्याच्यामुळेच ते आपल्याला सांगत असतात, म्हणून त्यांच्या गोष्टी आपल्याला काही पाळायच्या असतात. म्हणून काही गोष्टी त्यांचं मन दुखवणार नाही म्हणून तुम्ही या गोष्टी पाळू शकता. आणि त्या दिवशी तुम्हाला बाथरूमला वगैरे जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. आपल्या मुलाचं आरोग्य आधी असते, मग बाकीच्या गोष्टी असतात. जेवढं तुम्हाला सहन होईल, जेवढं तुम्हाला असं वाटेल की मी जास्त अंधश्रद्धाही पाळत नाही आणि आमच्या घरातल्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसाचं मनही दुखवत नाही, एवढं तर तुम्ही पाळू शकता, थोडेफार तर तुम्ही पाळू शकता. त्या दिवशी तुमचा वेळ कसा जाईल तुम्हाला हेच पाहायचं आहे. तर तुम्हाला वेळ घालवण्यासाठी गर्भवती स्त्रियांसाठी तुम्ही टी व्हीवर एखादं धार्मिक कार्याचे व्हिडिओ पाहू शकता किंवा भगवद्गीतेचे अध्याय तुम्ही पठण करू शकता आणि तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण करू शकता, तुम्ही हनुमान चालिसा पठण करू शकता. याच्याने थोड्याच म्हणजे टायमापर्यंत तुमचं हे सगळं पठण होऊन जातं, तोपर्यंत आपलं चंद्रग्रहण संपून पण जातं. जेव्हा माझ्या वेळेस चंद्रग्रहण होतं तेव्हा मी त्या काळामध्ये आम्ही कॅम्प्युटरवर असे छान धार्मिक कार्याचे व्हिडिओ पाहत बसलो होतो आणि त्याच काळामध्ये मी माझ्या पायावर पाय टाकून असे लांब पाय करून पायावर पाय टाकून मी बसले होते. त्याच कारणाने आहे की काय दुसऱ्या कारणाने आहे मला माहीत नाही, पण माझ्या मुलीचे दोन्हीही पाय एका जागीच आले होते, दोन्हीही एका जागीच. तिला चालताना त्रास होणार होता म्हणून तिच्यासाठी आम्ही दोन तीन वर्ष दवाखान्याच्या फेऱ्या मारलेल्या आहेत. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगते की जेवढं तुम्हाला पाळणं शक्य आहे तुम्ही तेवढं पाळा. मनामध्ये वाईट विचार न येता तुम्ही पाळा, कारण ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे. पहिल्यापासून हे परंपरा चालतच आलेली आहे. काही ताईंना असं वाटते की हे अंधश्रद्धा आहे, हे काय पाळायची गरज नाही. काही ताईंचे पहिलं जे त्यांना मुलं बाळ झाले, त्या गर्भवती होत्या, त्यांना त्या काळामध्ये त्या पाळल्या नाहीत, पण काहीच झालं नाही मुलाबाळांना. त्यांनाही असं वाटते की काहीच होत नाही, पाळलं नाही तरी पण काही गोष्टी असतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की ज्यांनी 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 पाळतात त्यांनी तुम्ही पाळा. जास्तही काटकसरीने पाळायची गरज नाही. फक्त तुम्ही शांतचित्तेने देवाचं नामस्मरण एखादी टी व्हीवर व्हिडिओ पाहता पाहता तुमचा वेळ एरीच निघून जातो. कारण मला माहिती आहे टाईमपास आपण जेव्हाही आपण एखाद्या व्हिडिओवर तुम्ही ज्ञानेश्वरीचा एक छान मराठीवर आता एपिसोड येत आहेत, ते तुम्ही एपिसोड ज्ञानेश्वरी माऊलीचे तुम्ही पाहत पाहत तुमचा पण टाईम जाईल, तुम्ही ते पाहू शकता. अशा रीतीने तुम्ही टाईम घालायचा आहे. आणि जिथं तुम्हाला चंद्रग्रहण दिसणार नाही त्या ठिकाणी तुम्ही फेऱ्या वगैरे मारू मारू शकता, तुमच्या बाळाची काळजी घेऊ शकता. आणि काही ताईंना मेडिकलचा प्रॉब्लेम असेल तर त्या ताई तुम्ही त्या दिवशी नारळाचं पाणी, फ्रूट वगैरे खाऊ शकता, कारण उपाशी राहू नये, आपल्या बाळाची तब्येत बिघडवायची नाही. खाऊ शकता, मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता तुम्ही हे सगळं पाळायचं आहे.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा, कारण मी थोडक्यातच तुम्हाला माझा जेवढा अनुभव आहे तेवढाच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच लाईक करायचा आहे जर तुम्हाला आवडला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्ह्यूज खूप छान येत आहेत, पण माझ्या व्ह्युअर्सला आठवणच राहत नाही की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायची, म्हणून मी त्यांच्यासाठी खास सांगते की आठवण करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. गर्भवती महिला, तुम्ही स्वतःची काळजी आणि तुमच्या बाळाची काळजी चंद्रग्रहणामध्ये आवर्जून घ्यायची आहे. तुम्ही छान अशी बाळाची काळजी घ्या. चला तर मग बाय बाय सगळ्यांना.